विजय असो. हम सब एक है, हम सब एक है.
आमची Maharashtra टुरिस्ट टॅक्सी संघटना आहे. आमची आंदोलनामध्ये सहभागी होती. 15 तारखेच्या आंदोलन जे होते त्याच्यामध्ये मुंबईमध्ये सहभागी होते. 16 तारखेला पण आम्ही एक बंद पाळला, पण काही आमच्याबरोबर ज्या संघटना होता, जे मुंबईमधल्या 16 संघटना बाहेर पडल्या, त्यांच्याबरोबर आम्ही पण त्या बंदमधून बाहेर पडलो. का तर बंद हा ड्रायव्हरांना परवडणारा नाही. आज ड्रायव्हरांचे गाडींचे हप्ते आहे, मुलांची शाळा आहे आणि ह्यावेळेस ह्या जुलै महिना शाळा चालू होतात, त्यामुळे या बंदमधून आम्ही बाहेर पडलो. आणि आम्हाला गाड्या चालवताना बी आमच्या ड्रायव्हरांना काय अडचण येते त्याच्याबद्दल पण आम्ही आज कमिशनर साहेबांना एक पत्र देऊन आमच्या संरक्षणासाठी मागणी करणार आहे.
तुम्ही तोडफोड, तुम्हाला मारहाण केल्याचा आरोप करताय, कोणी मारहाण केली?
काय आमच्या काल ड्रायव्हरांना काल बऱ्याचपैकी मारहाण झाली किंवा अडवलं, गाड्या पेटवून देऊ आम्ही, चालवू नका अशा काल धमक्या पण आहे.
करताय मारहाण?
दुसऱ्या जे संघटना बंद आहे, ज्यांनी बंद केलं आहे ते त्यांची एक सभासद आहे, ड्रायव्हर आहेत, ते करतात.
तर काय मागणी करताय तुम्ही, काय तुमची मागणी?
ओला, उबेर आणि रॅपिडो या ज्या कंपन्या आहेत त्या भांडवलदार कंपन्या ऑटो चालक, टॅक्सी चालक आणि कॅब चालक यांची प्रचंड अशी पिळवणूक करत आहेत. जे शासनाने दर निश्चित केले, म्हणजे Maharashtra सरकारने कॅब चालकांसाठी, ऑटो चालकांसाठी जे काय दर निश्चित केले त्या दरापेक्षा निम्मा पण रेट आम्हाला मिळत नाही. मग आता महागाई वाढली, आमचं CNG आहे, आमचं घर आहे, हे कसं चालवायचं आमच्यासमोर प्रश्न आहे. अशा परिस्थितीमध्ये परत सरकारने टू व्हीलर टॅक्सी लादली. टू व्हीलर टॅक्सीमुळे आमचं प्रचंड नुकसान होणार आहे. आमचा टू व्हीलर टॅक्सीला पूर्णपणे विरोध आहे. या सगळ्या प्रश्नांवरती लोकांच्या भावना तीव्र आहेत, परंतु असं जरी असेल तरी पण काल आमची परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांची सकारात्मक चर्चा झाली. त्यांनी आम्हाला 10 ते 12 दिवसाचं आश्वासन दिलेलं आहे की ह्या ज्या बेकायदेशीर कंपन्या आहेत त्यांच्यावरती आम्ही कारवाई करतो आणि सर्व नियमानुसार चालेल असं ते आम्हाला म्हटले आहे. यामुळे आम्ही सरकारच्या शब्दाला मान देऊन आंदोलन आम्ही थांबवत आहे. सदनशील मार्गाने आपण आंदोलन करू.